नमस्कार, मी अनिल तिवारी, maharashtacha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी maharashtacha Pudhari.
महाराष्ट्राच्या पुढारीवरून आपण पाहता या ठिकाणी संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये ढगफुटीच्या परिस्थितीमुळे ही महाराष्ट्रात, त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये आणि विशेष करून बीड जिल्ह्यामध्ये यावर्षी अतिवृष्टी आणि ही सातत्याची ढगफुटी गेल्या मागील आठवडाभरामध्ये ही सातत्याने ही ढगफुटी आपल्याला पाहायला मिळते. आणि या ढगफुटीचा पूर्ण आढावा जो आहे तर त्यांचे प्रतिनिधी सदाशिव पवार साहेब आणि नवनाथ खरात साहेब यांनी हा ग्राउंड रिपोर्ट या ठिकाणी घटनास्थळी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन झालेले पिकांचे नुकसान असेल, त्याचबरोबर हे नेमकं इतर त्यांच्या साहित्यांचे जे झालेले नुकसान असेल, पाईपलाईन असेल, यांचा घेतलेला जो रिपोर्ट आहे तर तो सविस्तर बातमी पहा या ठिकाणी महाराष्ट्राच्या पुढारी. सदाशिव पवार.
नमस्कार, मी सदाशिव पवार आणि हे सर्वात घाट शिरापूर येथे या ढगफुटीमुळे झाल्यामुळे किती लोक परेशानमध्ये आहेत. शेतीचं फार नुकसान झालेलं आहे. काही काहीची पाईपलाईन शेतकऱ्याची सगळे वाहून गेली, काही काहीचे शेतीतून सगळं माल आहे का नाही असं झालेलं आहे. तरी ह्याच्यात तात्काळ शासनाने लक्ष देणं हे गरजेचं काम आहे. सरकीच्या पूर्ण बुऱ्या जाळ्यांचे सगळे जळून राख झालेले आहे. तरी तहसीलदार आणि आपले तलाठी साहेब यांनी तात्काळ ह्याच्यावर पंचनामा करणं गरजेचं काम आहे. तरी शासनाने ह्याच्याकडे ताबडतोब लक्ष देऊन सर्व सरकीचे नुकसान आणि वाहून गेलेले शेतीचे नुकसान आणि विहिरी सगळे वाहून गेलेले सगळे पूर्ण प्रकारचे नुकसान झालेले ह्याचे शासनाने तात्काळ येऊन श्री ह्याच्यावर पंचनामा करणं हे गरजेचं काम आहे. हे पहा, सर्व येवरीच्या शेजारी पार नाला पडून एक एक 5-5 फूट असे खड्डे पडून पाईपलाईनचे सगळे नुकसान झाले आणि सर्व सरकी आंब्याचे झाड हे पूर्ण प्रकारचे सगळे वाहून गेलेले आहे. शेतकऱ्याचे इतके फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे हे नदीला पाणी आल्यामुळे वरून ढगफुटी झाल्यामुळे सर्व शेतकरी घाबरून गेलेले आहेत. आता नेमकं काय करावं हे काही कोणाला कळाना गेलं. तरी तुम्ही शासनाचे लोक झोपला का काय असे शेतकरी प्रश्न विचारतात. आणि हे पार शेतामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे, पीक पूर्ण वाहून गेलेलं आहे, कसल्याही प्रकारचं काही पीक दिसत नाही. पाईपलाईन कमीत कमी नाही म्हणलं तर 5 फुटाच्या अंतरावर सगळ्या पाईपलाईन उघड्या झालेल्या आहेत. शेतकऱ्यांनी आता शेतकरी राजांनी करायचं काय नेमकं हे मला आता पूर्ण काही प्रकारचं कळना असे शेतकरी म्हणतात. पूर्ण वावर वाहून गेलेला आहे. शेतीमध्ये पहा कसल्या प्रकारचे खड्डे होऊन.
हे आपण सदाशिव पवार यांनी केलेलं वृत्तांकन जे आहे तर याच्यामध्ये पाहिलं की आपण हे जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात सर्व शेतकऱ्यांना तातडीची एकरी 50,000 रुपये किंवा 1 लाख रुपये मदत करावी असं बळीराजांचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी प्रत्यक्ष आमचे नवनाथ खरात यांनी घेतलेली शेतकऱ्यांची जी मुलाखत आहे तर त्या मुलाखतीतून शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष प्रतिक्रिया काय आहेत, त्यांचं नेमकं झालेलं नुकसान काय आहे हे या ठिकाणी काळजाला धसका भरवणार आहे, हृदयाला धडकी भरवणार आहे. एवढं नुकसान आतापर्यंतच्या 60 वर्षामध्ये कधीही झालेलं नाही. पहा नवनाथ खरात यांनी घेतलेली शेतकऱ्यांची प्रत्यक्ष बांधावर जाऊनची मुलाखत.
मधून बोलत आहे. आपलं सहर्ष स्वागत आहे. आपलं काय नुकसान झाले सर?
आपलं सगळं वावर.
नाव काय म्हणलं तुमचं?
नानासाहेब विश्वंभर गात, गट नंबर 226. यामध्ये माझं सगळं खरडून एक जमीन गेलेली, पाईपलाईन तुटून गेली, जाम परत ते जांभूळ, आंब्याचे झाड हे एक 4 वर्षापूर्वी लावलेले आहेत, ते सगळे वाहून गेलेले आहेत.
आता हे पाईपलाईन पण तुमची वाहून गेली, इतकं तुमचं हे झालं, नुकसान झालं, यासाठी शासनाला काय सांगता तुम्ही?
शासनाने याला मला काहीतरी मदत करावं असं मी आवाहन करतो शासनाला यासाठी.
आपले सोलारचं बी नुकसान झाले सर.
नाही, सोलार वर पाणी होतं सर 10 फूट उंच नदीच.
नदीचं
हो,
तळच झालं इथं तुमच्या शेतामध्ये, तर यासाठी तुम्ही आता काही प्रयत्न करणार आहेत का नाही?
नाही नाही, सगळी सरकी आमची 5 ते 6 फूट उंच आहे आणि हे सरकी हे पाणी बघा तलावाचं स्वरूप झालं याला.
आता याच्यात तर काहीच राहील नाही सर, तुम्ही बोंड नाही, तुम्हाला आता ह्याचे काहीच याचं कामाला येणार नाही.
नाही नाही नाही, याला उलट खर्च करावा लागणार सर आम्हाला. याच्यामध्ये आता हे मजूर लावून उपटून घेऊन बाजूला काढायची पाळी आलेली सर. आणि पाणी 2 महिने अजून काटत नाही यामधलं. हे 5 फूट पाणी आहे याच्यामध्ये.
हे जलमय झालंय पाणी.
कसं शेतकऱ्यांनी जगायचे? यासाठी आत्महत्या करण्याची शिवाय दुसरा पर्याय नाहीये शेतकऱ्याचा. तुरंत शासनाने मदत द्यावा शेतकऱ्यांसाठी.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी maharashtacha Pudhari पाहण्यास विसरू नका.